कळवणला दोन दिवसापासून पावसाची दमदार बॅटिंग, जनजीवन विस्कळीत, लाखोंचे व्यवहार ठप्प. कळवण इथं गेल्या दोन दिवसापासून तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असून चणकापूर धरणातून गिरणा नदीत एकवीस हजार नऊशे साठ हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग, पुनंद धरणातून दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. अनेक पुलावरून पाणी वाहतूक खोळंबली, जनजीवन विस्कळीत, हजारो एकर जमीन पूर पाण्याखाली, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून लाखो व्यवहार ठप्प झाले. पावसाने झोडपल्याने तालुक्यातील अनेक पुलावरून दिवसभर पाणी वाहत असल्याने वाहतुकीचा खोळंबा झालाय. अनेक गावांचा संपर्क तुटला, जनजीवन विस्कळीत झालंय. पूर पाण्यामुळे शेतातील पिकं वाहून गेली आहेत. नदीकाठच्या गावांना भेटी देऊन प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कळवण तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधारेमुळे आजपर्यंत अंदाजे दोनशे मिलीलीटर पावसाची नोंद झाली आहे. चणकापूर धरण लाभक्षेत्रात कालपासून जोरदार पाऊस झाल्याने सकाळपासून टप्प्याटप्प्यानुसार दोन्ही धरणातून चौदा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. त्यामुळे गिरणा नदीनं रौद्ररूप धारण केले होते. दिवसभर पावसाचा जोर कायम आहे. दुसरीकडे पुनंद धरण पाणलाभ क्षेत्रात पावसाची संततधार दिवसभर सुरू राहिल्याने पुनंद नदीतून चौदा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.